Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे आणि पूर्ण महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रात आज खूप मोठा दिवस आहे, मोठा उत्साहाचा दिवस आहे. आज आमच्या राजांची जयंती आहे, म्हणून मी आज व्हिडिओ काढणार आहे पूर्ण दिवसात कसा कसा होतोय. पांढरवडी शाळेचे हे मुख्याध्यापक आहेत आणि हे सर्व शिक्षक आहेत आणि अ, मी पण लहानपणी ह्या शाळेमध्ये होतो. पण आता आम्ही आलोय सगळेजण मित्र नियोजन लावायला, पण सगळे शिक्षक बदललेत. पण या शाळेसोबत सर भावना खूप जास्त आहेत, सगळं आठवतं इथं आल्यावर. म्हणून मग आज शिवजयंती आहे. सर, तुम्ही दोन शब्द काय तर बोला शिवजयंतीविषयी, शिवाजी महाराजांविषयी आपल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पांढरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, मुख्याध्यापक श्री अजय पांडुराक्षे. आज आमच्या शाळेमध्ये एवढ्या मोठ्या उत्साहात पहिल्यांदाच अ, जे आमचे जुने विद्यार्थी मित्र आहेत शाळेचे, त्यांच्या समवेत आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत आणि खूप आनंद होत आहे, कारण आमच्या आधी शिकायला हे विद्यार्थी होते आणि आत्ताचे विद्यार्थी आज खरं तर त्याची एक जुगलबंदी आम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यांचे वक्तृत्व, आमच्या विद्यार्थ्यांचे वक्तृत्व इथं आम्ही अनुभवणार आहोत आणि आम्ही सर्व शिक्षक एकदम एक्सा एक्साइट आहोत की जेणेकरून ही शिवजयंती कशा पद्धतीनं साजरी होत आहेत.
एक्साइट.
पालकही इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेत, महिला भगिनीही आमच्या इथं उपस्थित झालेल्या आहेत. तर आज एकदम छान असं वातावरण आहे. आज अ, शिवमंगलमय वातावरण आमच्या शाळेमध्ये आज अ, साजरं होत आहे.
मस्तपैकी वातावरण तयार झालंय. आणि तुम्ही कोण काय बोलायचं असलं बोला.
मॅडम बोला.
मॅडम बोला तुम्ही शिवजयंतीविषयी, शिवाजी महाराजांविषयी बोला दोन शब्द.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत असताना शाळेचे माजी विद्यार्थी सहभागी झाले आणि त्यांनी उत्साहानं आजची तयारी केलेली आहे. याबद्दल खरं तर खूप त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हा, thank you thank thank you so much. मी म्हणलं सगळेजण एका ठिकाणी या, मस्त वाटेल, आणि सगळेजण एका ठिकाणी आले म्हणून thank you so much.
Thank you.
आपण आता सगळ्या शिक्षकांना विचारलं की तुम्हाला शिवजयंतीविषयी कसं वाटतंय. आता आपण लहान मुलांना विचारणार आहे. पण सगळ्यात आधी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर चला आता तुमच्या भावना सांगा, तुम्हाला आज कसं वाटतंय काय?
आज इथे शिवजयंती आहे. तिथल्या सर्वच काही पालकांनी व शिक्षकांनी खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आज राजे शिव छत्रपती यांची जयंती आहे. मला खूप अभिमान वाटत आहे. आमच्या शाळेने हे सर्व करून आमच्यासाठी एवढेच हे केले. आज खूप प्रसंग प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे.
मस्त वाटतंय. एवढा मोठा कार्यक्रम ठेवला आहे, आता बक्षीस वाटायचे आहेत, मस्त वाटतंय.
संदेश ब्लॉगर. आता सगळे प्रमुख पाहुणे आलेत आणि फोटोसाठी सगळे थांबायला लागलेत. आपले माणदेश ब्लॉगर आलेत, तुमचं सहर्ष स्वागत आहे. एक चल.
चला, या बेटे सर, या इथं, इथं या, इथं वर ना, इथं, आबा या.
आणि आपण आता एक घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी हर हर. अरेंजमेंट झाले, आता स्पीच होणार आहेत सगळ्यांची.
पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारली ना छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तरीही ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
येणाऱ्या काळात जर तुम्हाला विचारलं ना की बाबांनो कोणाच्या देशातून आला, तर छाती ठोकून सांगायचं, ज्यांनी आलेल्या मरणाला सुद्धा लाजवलं आणि आलेल्या मरणाला सुद्धा जगायला शिकवलं, त्या छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीतून आम्ही आलेलो आहोत. शिवाजी महाराजांचा इतिहास हा विदेशामध्ये शिकवला जातो, पण आमचं दुर्दैव आमच्या भारतामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा फक्त चौथीच्या पुस्तकात शिकवला जातो.
मस्तपैकी स्पीच सुरू आहे आणि इथं आपले सगळे ज्येष्ठ लोक बसलेत आणि इथं पुढं स्पीच आहे. जाऊया आबांकडे जाऊया, आबांना जरा म्हणूया की आज शिवजयंती आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
मागच्या तीन चार वर्षापूर्वी रशियाचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले.
ज्येष्ठ लोकांना विचारूया आपल्या. चला तर इथं सगळे आपले ज्येष्ठ लोक आहेत आपल्या मळ्यातले.
भारत भेटीसाठी आल्यानंतर आपल्या भारतीय गाईडने त्यांना विचारलं की सर, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेला ताजमहाल
बोला
इथं बसतो मी.
दाखवू की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल
हे आपले ज्येष्ठ लोक आहेत
बोला.
दाखवू?
सगळेजण.
यावर ते रशियाचे पंतप्रधान म्हणाले ना, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल पाहिजे आहे ना सोन्याचं
आज शिवजयंती आहे, तुम्हाला कसं वाटतंय? शिवजयंती आहे आज,
आज शिवजयंती आपल्या
प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल पाहिजे आहे. मला माझ्या
आज आनंदाचा दिवस आहे
इथल्या थाटामाटात पांढरेवाडी इथे साजरी होते आटपाडी, त्यामुळं बरं वाटतंय.
देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना, त्या राजाचा एकदा रायगड बघायचा आहे.
आणि नवीन पिढीने ही शिवजयंती इथं मोठ्या उत्सवात साजरी करण्याकरता एक हजार एक लोक गोळा केले आहेत.
पोरांनो, मी तुम्हाला लय काय करा म्हणून म्हणतो, येणाऱ्या ह्या शतकामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श तुमच्या डोळ्यासमोर ठेवला ना, तर तुमचं आयुष्य कधी परास्त होऊ शकणार.
त्यामुळे समजात मोठं युवा पिढीचं मी पहिल्यांदा स्वागत मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा म्हणजे दररोज सकाळी तलवार घेऊन एकमेकांना
त्यामुळं बरं वाटतं असं
आजचा दिवस चांगला
धमकायचं.
आजचा दिवस समजा चांगला.
आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष संघर्ष नसून तो जनतेसाठी, रयतेसाठी होता असे मत नोंदवणाऱ्या काँग्रेस गोविंद
शिवजयंती आपला राजा बाबुराव काका, आपल्या राजाची जयंती आज, तुम्हाला कसं वाटतंय? दोन शब्द.
चांगलं वाटते आज, दिव आनंदाचा दिवस वाटतो.
पानसरेंना ह्याच महाराष्ट्र मातीमध्ये गोळ्या घालून मारण्यात आलं.
आनंदाचा दिवस आहे आज. गाईज, इथं आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख प्रथमेश पाटील, प्रथमेश पाटील आमचा सत्कार करायला लागलेत, म्हणून धन्यवाद तुम्हाला.
राजा कशी पकडली एवढी मोठी गोळ्या ढाल आणि तलवार.
आज हा तुमचा मगळा म्हणतोय आम्ही कळत, तुम्ही नसता तर त्यांना तुळत, तुम्ही नसता.
धन्यवाद तुमचे बंधू आमचे प्रथमेश पाटील पंच आटपाडी. गाईज, इथं आमचे दुसरे बंधू आम्हाला नामाटी वाढताना आणि पुष्पगुच्छ देताना.
खूप सुंदर असं शिवाजी महाराजांच्या बद्दल विचार आपल्याला व्यक्त.
धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. मस्तपैकी कार्यक्रम झालाय. आता मी घरी आलोय आणि ग्रिफिन पण आलाय आपला. ग्रिफिन ग्रिफिन बघितलं बघितलं येतंय. Thank you so much for watching my vlog. Bye bye. Hey Griffin boy.